हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, श्रावण आता सुरू होईल, जोरदार पाऊस चालू झालो आणि जंगलातलो रानमेव मशरूम म्हणजे अळंबी ही खैना खै येऊक सुरुवात झाली. पहिली दोनदा आपण खाल्ली, परंतु त्यावेळी शूटिंग करूक भेटला नाही, कारण आपल्याला धोंडून आणून दिले. आता पुन्हा एकदा खैना खै आपल्या नेहमीच्या जागेवर येऊक लागली आहेत. तर चला ही आज अळंबी इली आहेत काय बघूया. काल थोडीशी इली आहेत आणि आपण ज्या ठिकाणी काढतो ते बारीक बारीक इडली होती काल, ती आता काढूक झाली आहेत काय बघूक चालला आपण. तर चला आपण बघूया मशरूम. तर मशरूमच्यो कळयो पूर्ण वाढ झाली नाही आणि जर ठेवल्यो तर पूर्ण वाढ होऊन देखील आपल्या कोण ठेवणार नाही. मग त्यो खंय खंय येतच. तर आपण आपल्या पुरत्यो काढून नेऊया. आता तुम्ही बघू शकता संपूर्ण भोंबाडावर अशी अळंबी येतात. माझी नेहमीची जागा ही. पावसाचा जोर नसल्यामुळे जास्त मोठे झाले नाही. पाऊस असतो तर हे पूर्ण असे मोठे इले असते, परंतु जाऊ दे, आपल्या जेवढे होत तेवढे तरी आता भेटतील. अशी पूर्ण कळी येऊ गई, अशी पूर्ण कळी इली तर साधारण मजा येतं काढतोय.
तर ही एवढी मशरूम आपल्याला भेटली आहेत. पाऊस नाही हा, तरी पण पूर्ण मोठी इल्यामुळे एवढं काय फरक पडत नाही हा. पण तुम्ही बघू शकतास चांगली छोटे छोटे कळी आहेत. असे जेव्हा कळे असतात तेव्हा ह्यांच्यात कीड किंवा भोंबूल भुंगे जे असतात ते लागण्याचं प्रमाण कमी असतं. तुम्ही बघितलंच आपण काढलाव ते वारुळावर काढलाव. वारुळावर ज्यावेळी काढताव तेव्हा सरपटणाऱ्या प्राण्यांची देखील भीती असतं. तो आपला आजचा भागला, एवढे तर आपल्याला भेटले आहेत. त्यात भुंगे आणि किडीनी अशा प्रकारे खाल्याने अशा प्रकारे खाल्याने पूर्ण फायबरचा स्रोत असलेला, कोणत्याही प्रकारचा कडकपणा नसता. पूर्ण ह्याचा खाद्य असतं तर पूर्ण सॉफ्ट असता, त्यामुळे भुंगे वगैरे लवकर लागतात. विशिष्ट प्रकारचं एका एक दर्प येता, त्यामुळे सरपटणाऱ्या प्राण्यांचो या ठिकाणी भुंग्यांसाठी आणि भुंगे एका खाण्यासाठी असत. आपल्याला एवढी भेटली आहेत, काहीतरी नेऊन धुवू गोई आधी. तर मित्रांनो, मशरूम हो एक असो विषय आहे जो केव्हाही सांगू शकत नाही. आषाढी वारीनंतर लागणारा जो पाऊस असता, रिमझिम पाऊस असता, ह्या पावसाच्या वेळी ही येतात. तेका पोषक वातावरण झाला की ॲटोमॅटिक ही येतात आणि ही काढली जातात. कोकणातले जे खवय्ये आहेत ह्यांचा सगळ्यात मोठा आणि आवडीचा ह्या खाद्य शाकाहारी लोक देखील खाऊ शकतात, मांसाहारी लोक देखील खाऊ शकतात. मांसाहारीची जी टेस्ट असता तिच्यापेक्षा देखील सुंदर टेस्ट ह्याची लागता. काही लोक एका मांसाहारी म्हणतात, त्यामुळे वारा दिवशी किंवा उपवासाच्या दिवशी उपवास सोडताना वगैरे अळंबी किंवा मशरूम ह्यो प्रकार खाल्लो जात नाही. थोडंसं हिवस प्रकार असल्यामुळे ह्या बनवताना ह्याच्यात लिंबू किंवा कुकम यासारखे पदार्थ वापरले जातात. आणि आपण हे आता काढला, ज्या ठिकाणी आपण मशरूम काढतो त्या ठिकाणी मशरूमवर येणाऱ्या भुंग्यांमुळे सापासारखे प्राणी येण्याची शक्यता असता, येण्याची शक्यता असता म्हणजे शक्यतो असतातच, त्यामुळे हे सांभाळून काढूचे लागतात. तर आज आपण ही एवढी काढली. तर आपण चाललाव घराक. ही अळंबी आता धुवूची आहेत. नेहमी पाऊस असता आणि त्यामुळे छोट्या मोठ्या व्हाळींका वगैरे पाणी असता, व्हाळात पाणी असता आणि थंय आपण ही अळंबी धुताव. परंतु आपल्याक आता घराकडे जाईपर्यंत एखादी व्हाळी किंवा व्हाळ लागलो नाही, त्यामुळे आपण ही घराकडे आणली आहेत. ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर ती साफ करून त्यांची रेसिपी बनवायची. आपण ह्याच्या रेसिपीचा व्हिडिओ गेल्या वर्षी टाकलेलो हा, तो तुम्ही चॅनलवर हो तर बघू शकतास. तर चला, अशी ही स्वच्छ करून घ्यायची. याच्यात दगड नसतं जास्त, ती मातीच असतं, कारण ही वारुळावर किंवा मऊ मातीतच येतात.
तर आजचा आपला व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.